हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कोल्हापूर महालक्ष्मीचे दर्शनाचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करणार आहे. तर बघा, व्हिडिओला मी आता इकडे सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला इकडे दाखवते, ही वेळ आहे सकाळी साडेसात की आठच्या दरम्यानची वेळ आहे. तर इथे असे सगळे मंदिराच्या बाहेर छोटे छोटे स्टॉल लागतात. ते स्टॉल आहेत नाश्त्याचे. तर तिथे फेमस म्हणजे काय, तर आपले थालीपीठ, सातारी भाषेमध्ये त्याला धपाटे असे बोलले जाते. ते धपाटे, त्याच्यानंतर अप्पे, डोसा अशी वेगवेगळे पदार्थांची स्टॉल इथे लागतात. इथे येणारे पुणे, मुंबई किंवा बाहेरील प्रांतातून देखील लोक इथे दर्शनासाठी येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून देखील. तर त्या लोकांना थालीपीठ याचं खूप आकर्षण आहे. तर इथे थालीपीठचा नाश्ता जो आहे तो खूप असा मोठ्या प्रमाणावर महत्त्वाचा मानला जातो. तर आता पुढे इथे बघताय, मी तुमच्यासोबत गजऱ्यांचे ठेले शेअर करत आहे. मंदिराच्या बाहेर असे सुंदर सुंदर छान छान गजऱ्यांचे ठेलेवाले तुम्हाला दिसून येतील. एकही महिला तुम्हाला अशी दिसणार नाही बिना गजऱ्याची आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करणारी. मग कितीही सुशिक्षित जरी असली, ड्रेस जरी घातला असेल तरी ती तिकडे एक का होईना गजरा हा घेते आणि डोक्यामध्ये घालतेच. तरी ते एवढे सुंदर सुंदर छान असे फ्रेश सकाळी सकाळी गजरे होते. मी देखील तिथून असे छान गजरे घेतलेले होते आणि आबोलीचा आणि मोगऱ्याचा असा मिक्स गजरा मी इकडे या गजरेवाल्या भाऊंकडून घेतलेला होता. बघा, गजरे हे बाईच्या सौंदर्यामध्ये, शृंगारामध्ये भर टाकतात. त्याचप्रमाणे गजरा हा अतिशय मोहक आणि सुंदर मनमोहून घेणारा वाटतो. तर बघा, इथे मी अशा प्रकारे गजरे घेऊन माझ्या केसात माळलेले आहेत. आता इथून पुढे आम्ही देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर इथे मी तुम्हाला जो समोर दरवाजा दाखवलेला आहे, शेअर केलेला आहे, तर त्याला महाद्वार असे म्हटले जाते. महालक्ष्मी मंदिराला असे चारी बाजूंनी दरवाजे आहेत, पण हा जो दरवाजा आहे तो महाद्वार या नावाने ओळखला जातो. तर सर्वप्रथम मी ते पायरीचं दर्शन घेऊन आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करताना तुम्ही बघताय, तर इथे सिक्युरिटी देखील खूप अशी चांगल्या प्रमाणात आहे. तुम्हाला पोलीस दोन्ही साईडला इथे दिसून येतील किंवा आतमध्ये जे आपण एंट्री करतो त्यावेळेस सगळी सुरक्षितता जी असते ती मोठ्या प्रमाणावरती दिसून येते. आता इथे तुम्हाला समोर महालक्ष्मी मंदिराचा हा परिसर जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, सकाळचं जे महालक्ष्मी मंदिरातलं वातावरण असतं ना, स्वर्ग एक प्रकारचा तिकडे स्वर्गच म्हणता येईल की एवढं सुंदर वातावरण वाटतं की सकाळी सकाळी दर्शन खरंच खूप छान वाटतं. आता हे जे मी तुम्हाला दा इथे व्हिडिओमध्ये शेअर करते, ही लाईन जी लागलेली आहे, तुम्ही म्हणाल दर्शनाची लाईन इथूनच लागलेली आहे, तर नाही, ही फक्त मुखदर्शनाची लाईन आहे. आज रविवार होता, म्हणजे हा व्लॉग मी दोन तीन दिवसापूर्वीचा तुम्हाला शेअर करते. तर रविवारचा हा व्लॉग आहे, त्या दिवशी भयंकर मंदिरामध्ये गर्दी होती. तर ही जी भक्तांची गर्दी आहे, लाईन आहे, ती फक्त मुखदर्शनाची आहे. मेन लाईन मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आता इथे बघा, देवीच्या दर्शनासाठी जाताना आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीची ओटी खणा नारळाने किंवा साडीने प्रत्येकाच्या इच्छेनुसार आपण देवीची ओटीही घेत असतो. तर मी इकडे देवीसाठी अशी हिरव्या कलरची छानशी साडी घेतली. त्याच्यानंतर देवीची ओटीसाठी लागणारं सगळं साहित्य, हळदी कुंकू, नारळ, मंगळसूत्र, जोडवी, या जो सेट आहे या ओटीचा, त्यामध्ये सगळं काही साहित्य आलेलं होतं. मी या पिशवीमध्ये ते आता भरून ठेवते. बघा, ताटामध्ये घेऊन जाणं आपल्याला तेवढं सोयीस्कर नाही होत, कारण दर्शनाच्या लाईनमध्ये एवढे एवढा टाईम लागतो. त्याच्यामध्ये त्या धक्काबुक्कीच्या ह्याच्यामध्ये ज्या बांगड्या वगैरे असतात त्या खाली पडून फुटण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे मी ओटी अशी पिशवीमध्ये भरून घेतलेली आहे. आता या दादांना मी ते जे ओटीचे पैसे आहेत ते विचारून पे केले. आता इकडे पुढे तुम्ही पाहताय, मी देवीसाठी, देवीला अत्यंत असं प्रिय असणारं कमळाचं फूल, त्यानंतर हार आणि वेणी हे देखील ओटीसोबत या दादांच्याकडून घेतलेलं आहे. तर इथे मला हे जे फूल होतं ते थोडंसं सुकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी दादांशी त्या त्या बाबतीत बोलत होते. आता हे ओटीचं सगळं साहित्य घेऊन झाल्यानंतर आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये इथे सुरुवात केलेली होती जायला. तर बघा, सकाळी साडेनऊ वाजता आम्ही दर्शनासाठी लाईनमध्ये उभे राहिलो होतो, तर आम्हाला साडेबारा वाजता दर्शनाचा देवीच्या नंबर आलेला होता. कारण रविवार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणावर मुंबई, पुणे, गावच्या ठिकाणी, सातारा, कोल्हापुरातले भक्त, बाकी अजून देखील कर्नाटकमधून. बघा, असं आख्यायिका आहे की जो कोणी बालाजीच्या दर्शनासाठी जातो तर बालाजी दर्शन झाल्यानंतर जेव्हा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन होतं तेव्हाच ती परिक्रमणा पूर्ण होते. त्यामुळे बालाजीचं दर्शन घेऊन भक्त कोल्हापूरच्या महालक्ष्मीला येतात. त्यामुळे कर्नाटकमधील देखील बरेचसे भक्त कोल्हापूरच्या महालक्ष्मीला तुम्हाला दिसून येतील. आता मी तुमच्यासोबत इथे शेअर करते बघा, महालक्ष्मीची सकाळी जी आरती झाली नऊच्या अगोदर, त्याच्यानंतर नऊ वाजता आरती चालू झाली आणि त्यानंतर ती लाईन दर्शनाची थांबवलेली होती. आणि देवीची ही जी साडी वगैरे आहे ते एवढे सुंदर आणि एवढ्या कमी वेळामध्ये हे जे ब्राह्मण आहेत ते त्यांना परिधान करत होते. तर ते स्क्रीनवर लावलेलं होतं, तर मी ते तिथे ऑनलाईन थोडं शूट केलं. त्याच्यानंतर बघा असं मंदिर परिसरामध्ये हळदी कुंकू, प्रसादासाठी चणे, फुटाणे किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे असे पारंपरिक दागिन्यांचे दुकानं देखील एवढी सुंदर सुंदर आहेत आणि दागिने तर एवढे मन मोहून घेणारे आहेत. पूर्ण सगळे जे दागिने आहेत ते पारंपरिक पद्धतीचे ठुशी, त्याच्यानंतर जे म्हणतात ना वजरटी, वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र, खूप छान छान दागिने तिथे पाहायला मिळतात. आता हा मंदिरातील सगळा बाहेरचा परिसर आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करते.
आमचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्यातून बाहेर आलो आणि त्यानंतर मग आम्ही प्रसाद आणि हे जे काही इथे दागिन्यांचे स्टॉल होते तेथे मी थोडेसे दागिने देखील पाहिले. खूप सुंदर सुंदर व्हरायटीज होती इथे. आता या ठिकाणी मी थोडं कुंकू देखील इथे खरेदी केलं.
आता कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. हे बाहेरचा परिसर आहे पूर्णपणे आणि आम्ही सकाळी साडेनऊ वाजता लाईनमध्ये उभे राहिलेलो. आत्ता आमचं साडेबाराला दर्शन झालेलं आहे. आज रविवार असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात लाईन अशी होती, ते मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, अजून देखील भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे. चला तर मग आपलं दर्शन खूप छान झालेलं आहे.
आता इथे प्रसादासाठी असा एक स्टॉल आहे मंदिराच्या परिसरात बाहेर. तर तिथे जो एक लाडू आहे तो दहा रुपयाला अशा किमतीमध्ये भेटतो. तर आम्ही महालक्ष्मीचा प्रसाद इकडे खरेदी केला ह्या स्टॉलवरती. खूप सुंदर टेस्ट आहे या लाडूची. आम्ही नेहमी गेल्यानंतर तिथून असे लाडू खरेदी करतो, बाकी प्रसाद घेतोच पण आवर्जून या लाडूंची देखील खरेदी करतो. तर तुम्ही जर जेव्हा पण महालक्ष्मीला जाल तेव्हा तुम्ही नक्की या लाडूची टेस्ट करा, बघा तुम्ही, तुम्हालाही आवडेल. त्यानंतर बघा, कोणाला माहीत आहे किंवा नाही हे मला माहिती नाही, पण आजपर्यंत आम्ही एवढ्या वेळा महालक्ष्मीला कोल्हापूरला गेलो दर्शनासाठी, पण हे मोफत जे अन्नछत्र आहे हे आम्हाला याची कल्पना नव्हती. बाहेरून येणाऱ्या, बाहेर गावावरून येणाऱ्या भक्तांसाठी कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या इथे अन्नछत्र मोफतमध्ये जेवण दिलं जातं. तर आता हा जो मेन पॉईंट किंवा हे जेवणाचे ठिकाण कोणतं आहे, तर महालक्ष्मी मंदिराचं जे महाद्वार आहे त्या महाद्वारच्या रोडवरती असं मार्केट भरतं.
त्या मार्केटमधून आपण आ, आ, बा आतमध्ये आलं की डाव्या साईडला एक भाजी मंडई आहे. त्या भाजी मंडईतून आतमध्ये गेल्यानंतर पहिल्या माळ्यावरती तिथे आपल्याला भाविकांना प्रसादाची सोय केलेली आहे. हा प्रसाद जो आहे तो बारा ते दोन या टायमिंगमध्ये आहे. तो अगदी फ्रीमध्ये असतो, तिथे एक रुपयाही घेतला जात नाही. पण बऱ्याच भाविकांना याबद्दल माहीत नाही. आम्हालाही एवढ्या दिवस याच्याबद्दल माहिती नव्हती, पण आज मला माहीत पडलं, त्यामुळे हा आवर्जून मी पॉईंट माझ्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेला आहे. प्रसाद देखील खूप सुंदर असतो.
तर बघा, अन्नछत्रामध्ये जाताना मी थोडंसं इथं शूट केलेलं आहे. आतमध्ये शूटिंगसाठी परमिशन नाही आहे, पण मी सुरुवातीलाच इथं तुम्हाला शेअर करण्यासाठी थोडंसं शूट केलेलं होतं. इथली व्यवस्था इतकी सुंदर आहे. जेवण वाढण्याची पद्धत, ताटामध्ये अजिबात एक कणही शिल्लक राहत नाही, अशा पद्धतीमध्ये इथे सगळं नियोजन आहे. कसा वाटला मग व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आई अंबाबाईचा उदो उदो.